आज जय पद्मशाली, जय मार्कंडे. आज मराठवाड़ा यूनाइटेड पद्मशाली समाज संगठन से उपवधू परिचय मेला हो रहा है. उसके अंदर 1000 लोग ने एंट्री करे हैं और खाने का भी व्यवस्था करे हमने पूरा. जय मार्कंडे, जय पद्मशाली.
मराठवाडा युनायटेड पद्मशाली संघटनेतर्फे महाराष्ट्रस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आमचे आयोजक, या समाजाचे अन्नदाते, या समाजाची उन्नती करणारे गोपाल सेठ गोरंट्याल यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. सर्व समाज बांधव मोठ्या प्रमाणात इथं सहभागी होणार आहेत. सर्व पदाधिकारी, युनायटेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांनी एक आदर्श समाजामध्ये दाखवित आहेत की वधूवर परिचय मेळावा घेऊन समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना करत आहे.
जय मार्कंडेय, जय पद्मशाली. पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत महर्षी मार्कंडेय यांच्या चरणी स्पर्श करून मी अभिवादन करतो की आज अखिल भारत युनायटेड पद्मशाली संगम संलग्न व महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगम अंतर्गत मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना युवक व महिला आयोजित व राज्यस्तरीय उपवधूवर परिचय मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. स्वर्गीय भूदेवी किशन सेठ गोरंट्याल सभागृह, मातोश्री मंगल कार्यालय, नवीन कौठा, नांदेड येथे आज भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज वधूवर परिचयाचं आयोजन केलेलं आहे. आज उप व वधूवरांनी 1000च्या वर नोंदणी झालेली आहे त्यांची. एवढी नोंदणी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी झाली नव्हती. आतापर्यंत जेवढे मेळावे झालेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे व समाजांचा बी खूप <clears throat> प्रतिसाद भेटत आहे. आणि जास्तीत जास्त जे जाहिरातदार आहेत, जे कोणी जाहिरातदार आहेत त्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. जाहिरात पण यावेळेस खूप प्रमाणात झालेलं आहे. कारण का युनायटेड संघटना ही अशी संघटना आहे <clears throat> की एकदम क्लीन संघटना असल्यासारखं आहे. ते आम्ही जे याच्या अगोदर जे परिचय मेळावा घेतला होता त्या परिचय मेळाव्यामध्ये आम्ही एकदम क्लीन हिशोब दिलेला आहे. 8.5 लाख रुपये आम्ही त्या वधूवर परिचयानिमित्त आम्ही जमा केलेला आहे फंड. त्याचं आम्हाला फळ भेटलेलं आहे. त्या फळाचं आज एवढं आम्हाला फळाचं सोनं भेटलेलं आहे समजा, त्याचा आम्हाला खूप काही प्रतिसाद भेटत आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या मेळाव्याला उपस्थित राहून या वधूवर परिचय मेळाव्याला आपण सहभागी घेऊन चांगल्या प्रकारे यशस्वी करावं ही मी विनंती करतो. जय हिंद, जय मार्कंडे.
मराठवाडा युनायटेड पद्मशाली समाज संघटना उपवधूवर राज्यस्तरीय परिचय मेळावा 2025 रोजी आपण भूदेवी किशन सेठ गोरंट्याल सभागृह, मातोश्री मंगल कार्यालय, कौठा येथे आयोजित करत आहोत. हे मेळावा राज्यस्तरीय असल्यामुळे आपण पूर्ण संबंध राज्य, आंध्र प्रदेश, कर्नाटका सर्व स्टेटमध्ये आपण फिरून वधूवरांचं संकलन केलेलं आहोत. या मेळाव्यासाठी माझ्यासोबत मी संपादकीय काम पाहिलेलं आहे. पुस्तकामध्ये 1000 डाटा आणि सर्व आमचे जाहिरातदार यांनी आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आमचे मार्गदर्शक बाबूरावजी मॅडम, अध्यक्ष गोरंट्याल, अध्यक्ष राज्याचे शास्त्री सेठ अडकटलावार आणि अध्यक्ष मराठवाडा युनायटेडचे जगन्नाथजी मुंगेवार साहेब, आमचे युवक अध्यक्ष किशोरजी राकेवार साहेब यांचं मार्गदर्शन चांगलं लाभलेलं आहे. आणि आमचे या मेळाव्याला अन्नदाते म्हणून पाच लोकांनी खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. आमचे याच्यामध्ये मेळाव्यामध्ये नंद गजू गणपत गजू गणेश गणपतराव कोकुलवार साहेब आणि नंदू सेठ अडकटलावार, चंदू सेठ अडकटलावार साहेब, राजू येनमान आणि श्रीनिवासजी भुसेवार साहेब आणि सीतारामजी मानेवार साहेब यांनी आम्हाला खूप जेवणाची चांगली उत्तम सोय केलेली आहे. तरी त्याच्यामुळे आम्ही मेळावा पूर्ण सक्सेस केलेला पार करतो. सर्वांचा, समाजांचा आम्हाला खूप प्रतिसाद भेटला. त्याच्यात मी प्रार्थना करतो, असंच आम्हाला समाजसेवेसाठी बळ भेटो, हे आम्ही नतमस्तक होऊन पुढचं अजून समाजामध्ये योगदान चांगलं राहील असं मी जाहीर करतो. जय.